Sangli जिल्ह्यातील आटपाडी येथील बंगाली कारागीर गौतम गोपाल दास, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार गोपालनगर, दक्षिणपाडा, कोलघाट, पश्चिम बंगाल याला पोलिसांनी अखेर ओरिसामधील जगन्नाथपुरी येथून अटक केल्यानं सराफ व्यावसायिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. आटपाडी येथील गौतम दास व सौरभ दास या बंगाली कारागिरांनी पंचवीस वर्षांपासून सरपंचांचा विश्वास संपादन केला होता. आटपाडी सहज Sangli, कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक सराफांकडून चोख सोने घेऊन ते दागिने बनवण्याचा व्यवसाय करायचे. आटपाडी येथील सरपंचांकडून अडीच कोटी रुपयांचे सोने घेऊन ते पसार झाले होते. त्यानंतरच दोन दिवसांपूर्वी Sangli तील सराफ महेश जवळे यांनी बंगाली कारागिरांनी त्यांची पावणे चार कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार शहर पोलिसात दिली होती. आटपाडीमधील तक्रारीनंतर एलसीबीच्या पथकाने आठवड्यापूर्वी स्वरूप दास व विश्वनाथ दास या दोघांना पश्चिम बंगालमधून अटक केली होती. पण मुख्य सूत्रधार गौतम दास व त्याची पत्नी रोमा दास हे मात्र पसार झाले होते. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी मुख्य सूत्रधार गौतम दास याच्या शोधासाठी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली पथक नियुक्त केले होते. त्यांनी पश्चिम बंगालमध्ये जाऊन शोध घेतला व संशयित लपण्याच्या वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती घेतली. गौतम दास हा वारंवार ठिकाण बदलत होता, त्यामुळे एलसीबीने परराज्यात खबरे तयार केले आणि तांत्रिक तपास केला. त्यावेळी गौतम दास हा जगन्नाथपुरी येथे असल्याची माहिती मिळाली. जगन्नाथपुरी येथून त्याला ताब्यात घेतल्यावर तेथील जिल्हा न्यायालयात हजर करून त्याला Sangli ला आणण्यात आलं. गौतम दास हा मुख्य सूत्रधार सापडल्याने आणखीन बरीच माहिती आता उघड होणार आहे. पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करणाराही दगा देऊ शकतो, त्यामुळे सराफ व्यावसायिक प्रचंड सावध झाले असून गौतम दासमुळे अनेक बंगाली कारागिरांना मोठा त्रास निर्माण झाला असून अनेकांचे कामधंदे बंद झाले आहेत. प्रामाणिकपणे काम करून राहिला असता तर कुटुंबासोबत आनंदी राहिला असता, पण एकदम मोठं होण्याची बुद्धी त्याला सुचली आणि आपल्याबरोबर सबंध कुटुंबाची वाट लावून घेतली. अनेक काळापासून वनवन भटकणारा गौतम दास कुटुंबापासून ही दूर राहिल्यामुळं भ्रष्ट झाल्याची माहिती समोर येते. त्याच्या पत्नीलाही Sangli तून अटक केली. अशा प्रकारे एका नामांकित बंगाली कारागिराचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्यामुळे कष्ट करून मिळते ते शेवटपर्यंत राहते यावरून सिद्ध होतं. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा आणि Prime News Vita ला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.